बोटी आतमध्ये करून घेणार.
बोटी घेतल्या आतमध्ये.
घेतल्या?
हा, दोन पहिले घेतले आणि ज्या दिवशी दुसऱ्या बोटी घेतले त्याच दिवशी, म्हणजे बाकीच्या ह्या बोटी कशा खाडे.
अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. खरं तर मी कालच यायला निघालेलो होतो. मी पुण्याला मीटिंगमध्ये होतो आणि पुण्याहून मी 2:30 वाजता निघणार होतो, परंतु अचानक मला मुख्यमंत्री कार्यालयामधून निरोप आला की आपली जी मान्सूनची तयारी करायला लागते मुंबई शहराची, त्याची अर्जंट मीटिंग ही ठेवलेली होती आणि त्याच्यामुळे मला मुंबईला जायला लागलं. मग रात्रीच्या फ्लाईटने मी आलो आणि आज मी बाबी रेडकर आमच्या अतिशय जवळचे आहेत आणि अतिशय दुर्दैवी असं हा प्रसंग घडलेला आहे. तरी पण त्यांनी ज्या पद्धतीने त्या लोकांना मदत केली ती कौतुकास्पद आहे. या मतदारसंघाचा आमदार म्हणून त्या सर्व जे दुर्दैवी या ठिकाणी जीव गेलेले आहेत त्यांचे बॉडीज त्यांच्या गावापर्यंत पोचवण्याची आम्ही सोय केलेली आहे, बाबी रेडकर आणि आम्ही सर्वांनी मिळून. आणि त्यांनासुद्धा काही कॉम्पन्सेशन हे शासनाच्या वतीने देण्यात येईल आणि काही व्यक्तिशःसुद्धा मी बाबी रेडकरांच्याकडे पाठवेन चेक आणि त्यांना मदत करू. ह्याच्या आधी मी मुंबईला गेल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन. ही जरी लोकं आपल्या राज्याच्या बाहेरची असली तरी राज्यामध्ये काम करत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांना मुख्यमंत्री निधीतून काही मदत करता आली तरी ती अवश्य केली जाईल.